शिक्षिकेसोबत शरीर संबंध पडला महागात. आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. रात्री 11ची वेळ. गावच्या शाळेच्या मागच्या बाजूला एक पोलीस व्हॅन उभी होती. टॉर्चच्या उजेडात दोन पोलीस जमिनीवर काहीतरी शोधत होते. एका झुडपामध्ये काहीतरी चमकलं आणि ते पाहून पोलीस शिपाई हादरून गेले. हवालदार म्हणाला, सर, इथे एक बोट सापडली आहे, माणसाची आहे वाटते. पुढे जे भयंकर कृत्य घडलं ते ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल मित्रांनो. स्टोरीला सुरुवात करण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. गाव खरातवाडी. तसं पाहिलं तर एकदम शांत गाव. लोक आपापल्या कामात, शाळा, भाजी बाजार, वाड्या आणि संध्याकाळी मंदिरात भजन. पण या गावात एक शिक्षिका नुकतीच बदली होऊन आली होती, स्वाती मॅडम. वय 30, चेहऱ्यावर तेज, बोलण्यात आत्मविश्वास आणि दिसायला इतकी सुंदर की गावातल्या तरुणाचं लक्ष तिच्यावरच जायचं. शाळेजवळच्या शिक्षक वसतिगृहात ती एकटीच राहायची. गावात गप्पा सुरू झाल्या होत्या, स्वाती मॅडम एकट्याच असतात, कोणी येतं काय गुपचूप भेटायला. हळूहळू काही मुलं तिच्या खास गोड बोलण्याला भुलली, पण एक जण मात्र तिच्यासोबत जास्तच जवळीक साधत होता. अमोल, वय 23, गावातलाच बेरोजगार, पण रुपडा आणि मॅडमच्या नजरेत भरलेला. एक दिवस संध्याकाळी अमोल मॅडमच्या घरात दिसला आणि मग दुसऱ्या दिवशी पुन्हा, नंतर आठवड्यातून 4 वेळा. गावात चर्चा वाढली, त्या दोघांचं काहीतरी सुरू आहे. स्वाती मॅडम आणि अमोलमध्ये शरीरसंबंध निर्माण झाले होते, पण मॅडमने एक अट घातली होती, हे कोणालाही समजता कामा नये. पण अमोलने एक दिवस मोबाईलमध्ये तिचे काही प्रायव्हेट व्हिडिओ शूट करून घेतले तिच्या न कळत, आणि तेच व्हिडिओ त्याने आपल्या मित्रांना दाखवायला सुरुवात केली. मॅडमला कळाल्यानंतर तिने त्याच्यावर FIR करण्याची धमकी दिली. पण अमोल म्हणाला, तू जर माझी कंप्लेंट केलीस, तुझी बदनामी करीन, तुझं शिक्षिकेचं करिअर संपवीन मी. मॅडम शांत राहिली, पण फक्त बाहेरून. अमोल गायब झाला. 3 दिवस झाले, फोन बंद. घरच्यांनी पोलिसात तक्रार दिली. गावात पुन्हा खळबळ माजली. पोलीस चौकशी सुरू झाली. शेवटचं त्याला पाहिलं होतं स्वाती मॅडमच्या घरी जाताना. पोलिसांनी मॅडमला चौकशीसाठी बोलावलं. मॅडम म्हणाली, हो, अमोल आला होता, पण निघून गेला रात्री. मला काय माहीत तो कुठे आहे. पोलिसांना तिच्या उत्तरात काहीतरी गडबड वाटली. संशय आला. घर तपासणी घेतली, काहीच सापडलं नाही मित्रांनो. पण एका जुन्या विहिरीतून कुजलेला वास येत होता.
पोलिसांनी विहीर उकरायला सांगितली आणि खाली सापडला अर्धवट विघटित अमोलचा मृतदेह. फॉरेन्सिक रिपोर्टनुसार अमोलचा मृत्यू डोक्यावर वजनदार वस्तूने मारल्यामुळे झाला होता. पोलिसांनी स्वाती मॅडमला अटक केली. चौकशीत समोर आलं, ती शांत दिसली तरी तिच्यात एक आगीचा ज्वालामुखी होता. जेव्हा तिला समजलं की अमोल तिच्या प्रायव्हेट व्हिडिओचा गैरवापर करत होता, तेव्हा तिने त्याला घरी बोलावलं, त्याला दारू पाजली आणि बेसबॉल बॅटने जोरात डोक्यावर मारहाण केली. ती स्वतः त्या विहिरीत त्याचा मृतदेह टाकून आली. त्यानंतर तिने तिचं घर स्वच्छ केलं. सगळं इतकं हुशारीने केलं होतं की पोलिसांनाही सुरुवातीला काहीच सापडत नव्हतं. शेवटी तिला तिच्या कर्माचे फळ भोगावेच लागले. तिला जन्मपेटीची शिक्षा सुनावली गेली. शिक्षक समाज घडवणारे असतात, पण जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी संबंध विकृत वळण घेतात, तेव्हा शिक्षणाचं मंदिर रक्ताने माखतं. शरीर संबंधाने सुरू झालेली ही कहाणी शेवटी एका मृत्यूवर संपली. स्वाती मॅडमचा बदला थंड डोक्याने होता, पण शिक्षा मात्र कायदेशीर झाली. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.